हाय हॅलो नमस्कार, welcome back to my kitchen. मी आज बनवलेला होता वामचा रस्सा. एकदम मस्त आणि झणझणीत रस्सा झाला होता. तर तो त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, स्किप करू नका, पूर्ण रेसिपी बघा. सो इकडे मी काळी वाम घेतलेली आहे, मला येल्लो वाम भेटली नाही आहे. वाम खाण्यासाठी तुम्ही येल्लो ती खूप छान असते, टेस्टी लागते. सो इकडे मला काळ घे काळी वाम भेटली तर काही हरकत नाही. तर चला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली, त्याच्यामध्ये हळद मीठ लावून आपण एक दोन ते तीन मिनटं रेस्ट करायला ठेवूया. रेसिपी पूर्ण बघा, नक्कीच आवडेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिलं जा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला छानशा रेसिपी व्लॉग पाहायला मिळतील. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. दोन ते तीन चमचे तेल टाकून आपण ही जी वाम तेल मीठ मीठ वगैरे लावून ठेवलं होतं तर ते आपण छान तेलामध्ये असं परतून घेऊया. तेलामध्ये परतल्या ना तर ह्याची एक चव वेगळीच लागते. तुम्ही डायरेक्ट जेव्हा टाकाल ना तर ती चव आणि हे असं तेलामध्ये परतून टाकलेली चव वेगळीच असते. सो आता आपण इथे तेलामध्ये छान परतून घेऊया वाम अशी छान लुसलुशीत होईपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर आपण ही वाम साईडला काढून आपले बाकीचे जिन्नस आहेत ते मी ॲड करताना तुम्हाला दाखवेलच. तर इकडे बघा तुम्ही, मस्त वाम अगदी छान लुसलुशीत झाली आहे आणि त्याचा कलरच चेंज झालेला आहे, असा छानसा तुकडा पडल्यासारखा झालेला आहे. तर चला मग आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल होतं, अगदी एक चमचाभर आणखीन तेल ॲड केलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकूया. आलं लसूण पेस्टचं मस्त एकदम जो तिखटपणा आहे ना तो पूर्ण गेला पाहिजे, इतकं छान असं आपण परतून घेऊया तेलामध्ये. तुम्ही बघू शकता हाय फ्लेम चालू आहे गॅसचा, तरीसुद्धा इतका छान मस्त त्याचा सुवास सुटला आहे ना वामचा, आहा. तर चला इथे आलं लसूण पेस्ट मी छानशी परतून घेतली. आता मी हे वाटण काय टाकलं तर कोथिंबीर आणि खोबरं, फक्त दोनच जिन्नस घेतलेले आहेत मैत्रिणींनो, बाकी आपल्याला काही ॲड करायचं नाही आहे. आपण आलं लसूण पेस्ट आणि आत्ता जे मी खोबरं आणि कोथिंबीर वाटून घेतलेली या दोन गोष्टींवरच आपला सगळा मस्त आजचा खेळ आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये ते छान परतून झालं ना तर मी चवी, मला ॲक्च्युली मसालेदार बनवायचं होतं पण ह्यांची फरमाईश होती की रस्सा बनव. सो मी आता इकडे तीन चमचे कांदा मसाला टाकलेला आहे, आम्हाला चरचरीत लागतं त्यामुळे. सो कांदा मसाला, गोडा मसाला आणि लाल मिरची पावडर इथे टाकलेली आहे. त्यासोबत मी हळद थोडीशी टाकलेली आहे. मस्त छान हे परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत या मसाल्याला छान परतून घ्यायचं आहे, कारण मी जे खोबरं घेतलं होतं ते ओलं खोबरं होतं, सुकलेलं खोबरं नाही आहे. तुम्ही हवं तर ओलं खोबरं किंवा सुकलेलं खोबरं हे कोणतंही वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता कमी साहित्यामध्ये सुंदर अशी रेसिपी होते ही. आणि तेल छान मस्त सुटेपर्यंत हे परतून घ्यायचे परतून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आता आपले जे वामचे तुकडे आहेत ते आपण याच्यामध्ये ॲड करूया. त्याला मसाला अगदी कोटिंग झाला पाहिजे, जेणेकरून त्याची चव आणखीन बदलेल आणि छान लागेल. सो छान परतून घेऊया.
तुम्ही त्याचा कलर बघू शकता मैत्रिणींनो, किती सुंदर आलेला आहे. असा देखील खूप छान लागतो. सो मी आता चवी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण आपल्याला रस्सा करायचा आहे आणि कोणताही रस्सा करताना तुम्हाला जर तर्री हवी आहे तर त्यासाठी तुम्हाला गरम पाणी टाकणं गरजेचं आहे. तुम्ही गार पाणी टाकू शकत नाही. सो आता इकडे काय आहे तर हे माझं सिक्रेट आहे आणि ते म्हणजे आहे इथं आमसूल म्हणजेच कोकम, ज्याचे जे भिजवलं होतं मी आणि त्याचे मी थोडं दोन तीन तुकडे आणि त्याचा जो आगळ आहे तो टाकलेला आहे मी, म्हणजे पाणी. तर याने सुद्धा चव खूप छान येते आणि एकदम मालवणी पद्धतीने होतो हो. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. कोणताही फिश करताना दोन तीन तुकडे हे कोकमचे म्हणजेच आमसूलचे टाका भिजून, खूप छान चव येते. सो आता इकडे थोडंसं मी हे परतून झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करतोय. गरम पाणी ॲड केलेलं आहे. मी पुन्हा एकदा सांगते, रस्सा आपल्याला हवा आहे, तर्री तर पाहिजे, मग त्याच्यासाठी तुम्ही गरम पाणी ॲड करा. सो तुम्हाला जेवढं थिक हवं आहे म्हणजे पाणी हवं आहे रश्श्याला, तर तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर मी इथे एक ग्लास भरून पाणी टाकलेलं आहे, कारण मला रस्सा करायचा. तर एक वाफ, एक झाकण वाफ घेऊया आणि आपली वाम तयार आहे, कारण आपण त्याला वाफून घेतलेलं आहे. सो कोथिंबीर टाकून मस्त सर्व करूया आपली वाम, वामचा रस्सा, Wam curry. तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही चपातीबरोबर, भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबत पण ही वाम खाऊ शकता आणि अगदी भाताबरोबर तर तुम्ही बघू शकता मी आता सर्व करते, इतकी सुंदर दिसते की नाही. तर तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. व्लॉग रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.